कसं आहे मित्रांनो नाद, कसं आहे त्याला वाटत ना. ला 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 ला. गुरांचं खाद्य घेऊन मी चाललेलो आहे घरी. आणि हे आहे मागचा नजारा. सूर्यदेव डुबायला लागलेले आहेत. आणि हे आहे आमचा टापी. मी चाललो आहे घराकडे. ओके मध्ये ओके मध्ये ओके मध्ये. कसं आहे हत्यार, कसं आहे ट्रॅक्टर, कसं आहे कसं आहे त्या गोष्टी मित्रांनो काय कमेंट करता. चला चला मित्रांनो, काय आहे हो का बघ बघा, हो का हो का बघा, त्यांना वाटतंय खायचं आहे काय. जा बघा हो. टेटे वे टेटे. चला बाय बाय मित्रांनो. हाय मित्रांनो, आता आलोय कडवाळ घेऊन वरनं ओके मध्ये. हातात मोडलं होते तो तो दिसते का तुम्हाला? जमायला ओके इथं इथं दसकट मोडलं होतं, इथं काढलंय आताच. आणि इकडं आलोय दहा म्हणलं आमच्या अनुभवाच्या घराचं काम किती ओके मध्ये झालेलं आहे. आणि हो असं मुरुमाचं उचकुटून टाकलेलं आहे ह्यांनी. लय होतोय मुरुम त्यामुळं कट्यावर. हो असं नियोजन झाले. आणि ही खोल्या हो का, असं खोल्या झाल्यात प्लास्टर करून. हो असं झालंय ओके मध्ये. आणि हो काही माल शिल्लक राहिलाय. तर उद्या येणार तर शुक्रवारमुळं बाजारामुळे सुट्टी घेतली त्यांनी. आज तालुक्याचा बाजार असतो ना. ही पण खोली एक नंबर झालेली आहे. हिचं पण प्लास्टर आतमध्ये झालेलं आहे. हा कसं झालंय झाले का ना जबरदस्त. आबा त्यांची सगळी सामग्री इथं आहे ओके मध्ये. आणि असं दिसतंय खिडकीतला नजारा. हो आणि सहा वाजलेले आहेत ओके मध्ये. चला बाहेर जातो, एक दोन चिचा फिचा डास चालतो मित्रांनो. अशी तऱ्हेने घरी बसल्या सगळे गँगस्टर. म्हणलं काढा आपणच एकट्याने व्हिडिओ. काय आज घरचे आहेत, घरच्यांचं चाललंय काहीतरी बोलणं बसणं. रोजच त्यांचं काढायचं म्हणल्यावर नाहीत ना ती तार असतात मित्रांनो. ती म्हणतात रोज आम्हाला बोला येत नाही आणि काय नाही, रोजच व्हिडिओ काढतोय का म्हणतात. थांबा जरा थोडं फिरवतो मोबाईल. हां आता आता दिसते का ओके म्हणे. सकाळी जरा व्हिडिओमुळे दांडकं दिसत होतं, आता थोडं फिरवला मोबाईल खाली केले ओके होते, काय अडचण नाही. फिरते बरं का.
चिचा खातोय पावसात भिजलेल्या चिचा एक नंबर लागतात खायला, पण आता उन्हाने वाळून गेले असतील बहुतेक. ओके मध्ये अगं इथं अनुभवाच्या आंब्याला पण मस्त तवर आलेला आहे. हो तवर म्हणतोय नव्हती फुटली. हो बारकं झाड आहे छोटं, नव्हती फुटली. दोन आंबा लावलेत. हो इकडे जाईल ओके मध्ये असं चाललंय नियोजन. आणि पोरांनी हो का टिपडावर गलास ठेवलाय पाणी पे. पोरांचा नादच नाही हो, पोरं करतात विषय खोल आणि पृथ्वी लंबुळी. <laughs> काय म्हणता मित्रांनो? हो का चिचचं बटूक कसं आहे? चिचुक बाजून तर एक नंबर लागतात खायतला. टाकीच तर पाणी बहुतच भलतच खाली गेले, पाणी मारायला दिसतंय अंदरने आमच्या. मी पितो पाण्याचा. मित्रांनो टाकीत घाण पडते, वर झाड आहे त्यामुळं टिपाट भरतोय आम्ही पाण्याला, दुसरं काय नाही. घाण पडते कधी मध्ये खड्या पे मरून पडतात, त्यामुळं जुनी झाली टाकीला, त्यामुळं काय नाही नियोजन असं. तिथं बा आधी अजून आणखीच तर बुट इथंच येतो ओके मध्ये. हो हो त्यांनी नाव टाकले बुटाव. आदित्यच अंकिताचं एक आदित्यचं एक काय माहिती नेमकं, पण टाकले तो खाय जेवण आहे एक आहे. या अंदरचा शर्ट दिसतोय ओके मध्ये. काय नाही मित्रांनो, असंच इकडं तिकडं चुलीत खेकडं करतोय मी. म्हणलं घरचं काढा थोडा भाग परत नॉर्मल, लय तारा द्याय नको. दावलं तुम्हाला इकडलं तिकडलं काय काय नियोजन उरकले, काय काय आटपलं, विषय कोण करून टाकला. चला ओके, इकडे कोण नाही आणि इकडे कोण नाही, मी एकटाच. येऊ द्या हवा. विशाल बाबा बसले तिकडे, न नग हाक मारायला. त्यांचं काय काम का चालू असलं तर कशाला डिस्टर्ब म्हणलं उगाच मोकळा. हा काही बोरी झाड बघा, वाटवच लिंबाची पोळीच्या कडेला उगावलेत बघा इथनं. हो तिथून तिथून सगळी पोळीच्या कडे लिंबाची झाड आतल्या बाजूने उगवलेत. टायमा ओके मग चला.
भेटू दुसऱ्या भागात. चला काय मित्रांनो, काही डॉन लोक उठलेले आहेत आता आणि मी उठवलं हो कसं आहे. आणि ही पेत आहे दूध नुसतं आणि वराटतंय सकाळ. का रे आबा? ओके मध्ये नियोजन चाललंय. आबा बघतोय मोबाईल. हे काय बघताय रे?
मोबाईल.
हो बघा आमचं गँगस्टार बघतोय मोबाईल.
ओम नमः.
<laughs> हा बा म्हणतोय ओम नमः शिवाय. अण्णा बसले तिकडे. होय अण्णा, काय चाललंय मग अण्णा? मला का पोर आज बाहेर निघाणार काय फायनल अजून ती मोबाईल. काय चाललंय मग आज?
बिजागऱ्या मोडते.
काय चाललंय अण्णा मग उद्या याच्यात का नाही करू मग?
मध्ये येते ना.
बारीक केलेला का हात ना? मी जाऊन आलो चक्कर टाकून जाऊन डायरेक्ट झलक मारून.
बघितलं.
पलीकडला पलीकडल्या पलीकडली खोली बाबले हात ती भारी केलेला प्लास्टर.
आली का नाही?
आले काल्याचं थोडं जरा पटमाय थोडं कुठं कुठं कोपर राहिल्यात बघ.
थोडं नवीन आहे नाही.
बाबल्याला आल्याला थोडं हे करायला म्हणजे कुठं कुठं म्हणजे पलीकडल्या खोलीला जी पटमाला दार कोर आली का अलीकड नाही, कारण की ओळखू येतंय लगेच काम.
आली का नाही?
मित्रांनो पेलोयच्या आताच ओके मध्ये बसलोय खटाव. मावाळा दिवस ओके मध्ये आता. आणि तिकडे झोपल्यात नाही खटाव. आज काय नियोजन काय नाही. मग दावलं थोडं, आता थोडं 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 करून बाग जोडलं की ओके होते नियोजन. बाहेर ताप आहे गुरांचा. चला ओके मध्ये बसल्यात काय उठल्यात काय. चला तिकडं आखात चाललंय नियोजन काहीतरी. डॉन लोक बसलेले आहेत ओके मध्ये. चला विषय खोल करून जाऊ. आणि म्हणजे तिकडे काय करते ते कोणाष्ट. चला काहीतरी धावण्याचा प्रयत्न. अहो काही गुरांचं कसं आहे बाहेर बांधल्या ताबाने आताच ओके मध्ये. अहो काही हात भरीमध्ये मी आता मधनं हाणतो. अहो काही इथं काय करते काय नाही. हो गावतात इथनं चाललंय मी आता अनुभवकडे. डिग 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 करीत पिवलं जास्त चहा जरा फ्रेश वाटलं जरा ओके मध्ये. हे अनुभव झालं का नाही ना का नियोजन झालं होय बाहेर? आता उद्या कोबाचं नियोजन होतंय काय मग फायनल?
उद्या कुठं म्हणलं गोवा
बाहेरचा होतोय का ओके मध्ये?
चालू आहे, बरं पडेल रे मग त्यांना मात.
हा तेवढं आहे का. वहिनी साहेब कुठे गेले का घरीच आहेत? अह लका वल वलच आहे लका मुरुम, कसं काय वल निघतंय का पाणी हाणल्यामुळे?
भिजवले रे खांदाय मग नाही लय खांदलं पण ते वर
हां हां ते मशनीने चोपल्यामुळे निघा नाही ना.
नाही वरच आहे बरं का ते दगड आहे त्यामुळे निघाल.
मित्रांनो असं आलंय बाय डिगे डिगे डिगे. चला ओके, चला बाय बाय.
Bye bye.